पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. दरवर्षी कल्याण पूर्वेत नालेसफाई व्यवस्थितपणे न झाल्यानं पहिल्या पावसातच अनेक ठिकाणी मुख्य नाले, गटारे तुडुंब पावसाचं पाणी नागरिकांच्या राहत्या घरी शिरून नागरिकांचं नुकसान होत आहे. पावसाळा जवळ आला तरीही नालेसफाई अपूर्ण असल्यानं कल्याण पूर्व विधानसभेचे भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत कल्याण पूर्व भागात नालेसफाईच्या कामाची पाहणी करत ही बाब अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. कंत्राटदाराने केवळ फ्लोटिंग मटेरियल काढून कामाचा दिखावा केलाय. सर्व गाळ नीट काढण्यात आलेला नाहीये. तसेच रस्त्यावर जागोजागी मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचे ढीग साचलेले दिसून आले. याचे वास्तववादी चित्र संबंधित अधिकाऱ्यांना दाखवण्यात आलंय. त्याचप्रमाणे या संदर्भात लवकरच माननीय आयुक्तांची भेट घेण्यात येणार आहे. यावेळी ड प्रभाग सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात, उपअभियंता उमेश भट, माजी नगरसेवक मनोज राय, उत्तर भारतीय मोर्चा मंडळ अध्यक्ष सत्यप्रकाश उपाध्याय, नितीन तरे, वंदना मोरे, मनोज माळी, यशोदा माळी, मोना शेठ, लल्लन कनोजिया तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आता मी आम्ही फिरत आहोत इकडे नाळे सफाईचे अ, ब- नाळे सफाईचं काम बघत आहोत. तर कुठे पण असं समाधानकारक नाळे सफाई झालेली नाहीये आणि आता सात तारखेपासून पाऊस पडेल तर नाळे सफाई झाली नाही, त्याच्यामुळे लोकांच्या घरांना पाणी जाऊ शकतो आणि ते ब- हे त्रास होऊ शकतो लोकांना. त्याकरिता या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर ते जे नाल्या अजून साफसफाई झाली नाही ते करून घ्यावे आणि कचऱ्याचे जे ढीग दिसतात आजूबाजूला, या संदर्भात आयुक्तांची लवकरात लवकर भेट घेऊन आम्ही त्याच्यावर मार्ग काढू.